छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, हर हर जय भवानी. भरत शेठ तुम आगे बढ़ो, विकास शेठ तुम आगे बढ़ो. आज खरं तर पहिल्यांदा सौरभ कर्डेला तुम्ही कागद आणलेला पाहिला असेल. याचं कारण मी काय बोलायचंय हे नाही लिहून आणलेलं, काय बोलायचं नाही हे लिहून आणलंय. कारण दोन चार दिवस झाले अस्वस्थ आहे. कोणतरी एक बोलकं कुतरडं सुपारी घेणारं, ज्याला छत्रपती शिवाजी महाराज कळलेले नाही आहेत, हे महाडच्या रस्त्यावर येतं काय, इथे बोलतं काय, आणि त्याच्या नादाला लागून प्रतिस्पर्धी उमेदवारांचं रॉकेट हवेत उडतं काय. त्यामुळं दोन चार दिव-, दिवस इतकं मनातनं आग होतीये. सौरभ कर्डे काय आहे हे रायगडच्या जनतेला माहीत आहे. मुळात आम्ही रायगडचे भूमिपुत्र आहोत, परंतु तुम्हाला खोटं वाटेल, या ठिकाणी आमचे आमदार साहेब बसलेत. दोन दिवसापूर्वी मी आमदार साहेबांना फोन केला होता. ते तेच सांगतोय, दोन दिवसापूर्वी मी आमदार साहेबांना फोन केला होता. माझ्यासोबत देशाचे केंद्रीय मंत्री आणि ज्यांच्याकडे दोन खाती आहेत देशाची, हवाई उड्डाण आणि सहकार, असे माननीय मुरलीधर मोहोळ साहेब होते. आणि मुरलीधर मोहोळ साहेब आपल्या आमदार साहेबांना असं म्हणाले, शेठ तुमच्यासाठी येतोय तिकडे. मोठं मन काय असावं बघा. शेठ काय म्हणाले, खासदार साहेब तुम्ही पुण्यामध्ये लक्ष द्या, गरज पडली तर मीच पुण्यात येतो. परंतु याच्यामध्ये एक विषय असा आहे की स्वतःच्या मतदारसंघावरती असलेलं प्रेम आणि एक प्रकारचा भगवा आत्मविश्वास हा भरत शेठचा तुमच्यावर आहे. आणि म्हणून हे वाक्य उच्चारायला भरत शेठ कधीही मागे पुढे बघत नाहीत. केवळ मुरलीधर अण्णा मोहोळ नाहीत, धर्मवीर पाहिला की नाही, बघितलं की नाही त्यांना, तो ज्यांनी लिहिलाय ते दिग्दर्शक आणि लेखक प्रवीण तरडे सुद्धा येत होते. परंतु आमदार साहेब म्हणाले मी अकेला काफी आहे. ते गाणं आहे ना, किती बी समोर येऊ द्या त्यांना, एकच बॉस आहे. पोलादपूरच्या घाटापासून ताम्हिणी घाटापर्यंत एकच शेठ, एकच शेठ.
त्यामुळे असे किती बोलके पोपट इथं आले तरी या बोलक्या पोपटांची लायकी ही सोन्याच्या पिंजऱ्यात अडकण्या इतकीच असते, हे महाडच्या जनतेला काम चांगलं माहीत आहे. मी आलो याचं कारण असं आहे, जर का असली बानगुडं का बाणगुळं, असली बाणगुळं जर या पलीकडच्या घाटातनं आमच्या महाडमध्ये येत असतील आणि इथं काही बडबडत असतील तर आमच्या दैवताच्या आणि त्यांच्यामध्ये हा रायगडचा भूमिपुत्र कायम उभा आहे, लक्षात ठेवा. म्हणले पोरगे येऊ नको, निवडणूक होत आली आहे, असं नाही, काहीतरी टोला दिला पाहिजे का नाही? शेठ तुम्ही सगळ्यांवर प्रेम करता, सगळ्यांना मोठं करता आणि ह्यातली काही मोठी झालेली अवलाद अशा पद्धतीने जर उलटत असेल तर त्याला धडाड शिकवण्यासाठी इथं जे हजारो शिवसैनिक, मतदार आणि विशेषतः आमच्या लाडक्या माता भगिनी जमल्यात ना, हे बास आहेत, बाकी कुणाला इथं यायची गरज नाहीये, लक्षात ठेवा. आमचं महाड, आमचा हा रायगडचा परिसर, एकशे चौऱ्याण्णव मतदारसंघ विधानसभेचा, महाड माणगाव पोलादपूर, सबंध महाराष्ट्राचं लक्ष लागलेला मतदारसंघ आहे. आता आमच्या आमचे मोठे बंधू विकास शेठ यांनी या ठिकाणी एक वाक्य वापरलं, अतिशय मनापासून आवडलेलं वाक्य आहे की प्रतिस्पर्धी उमेदवारांनी घरात कपडे बदलावे अशी चिन्ह बदलली आहेत आणि भरत शेठ मात्र आमचे आजपर्यंत धनुष्य बाणावर चिन्ह लढवतायत. हा धनुष्यबाण हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा धनुष्यबाण आहे. काय योगायोग आहे, आज बाळासाहेबांची पुण्यतिथी आहे. चैतन्यानं सळसळणारी मशाल आता विझली आहे आणि महाराष्ट्राची मातोश्री डोळे मिटून निजली आहे. सत्ता हाती नसतानाही दिल्लीपर्यंत दबदबा होता आणि पाण्यालाही पेटवणारा वक्तृत्वाचा धबधबा होता. डोळ्यामधून कोसळण्याची आज आसवांना मुभा आहे, कारण बाळासाहेब तुमच्यामुळेच अवघा महाराष्ट्र उभा आहे, अवघा महाराष्ट्र उभा आहे. आणि त्या बाळासाहेबांचं धनुष्यबाण, त्या बाळासाहेबांचं धनुष्यबाण आणि तत्वानं फडकणारा हा तेजाचा भगवा ध्वज आमच्या शिवसेनेचा, काही कालिया लोकांच्या नागांच्या विळख्यात ज्यावेळी मातोश्री नावाच्या गोकुळात अडकला होता, तो सोडवण्याचं काम तुमचे माझे लाडके मुख्यमंत्री एकनाथ भाई शिंदेंनी केलं. त्याच्यात लक्ष्मणासारखं पाठीशी कोण थांबला असेल तर ते भरत शेठ गोगावले आहेत, लक्षात ठेवा.
सिनेमा बनवताना ज्यावेळी आम्ही या सगळ्या लोकांना बोलत होतो, ऐकत होतो, बघत होतो, त्यावेळी अगदी मुख्यमंत्री साहेबांपासून बाकीच्या चाळीस आमदारांपासून सगळे लोक आम्हाला जे जे काही काही अनुभव सांगत होते त्या चाळीस दिवसातले, त्या प्रत्येक आमदाराच्या तोंडून, एकोणचाळीस आमदारांच्या तोंडून जर कुठलं कॉमन नाव निघालं असेल की त्या माणसाचा आम्हाला आधार वाटतो, ते कॉमन नाव म्हणजे भरतशेठ गोगावले, लक्षात ठेवा. आणि महाराष्ट्राच्या राजकारणात आजपर्यंत अत्यंत घाणेरडे दिवस त्या अडीच वर्षामध्ये चालू होते. त्या अडीच वर्-, मी आलेलो महाडमध्ये, आठव बरं, महाडमध्ये मी अधिकारवाणीनं बोलतो, जेवढे शेठ विकास शेठ यांच्या गाड्या फिरतात त्याच्या खालोखाल माझी गाडी फिरत असते. फक्त राजकारण हा आमचा प्रांत नाही आहे, भगवा ध्वज छत्रपती शिवाजी महाराज हा आमचा प्रांत. महाडच्या पुराच्या वेळी आमच्या तळकोकणात सिंधुदुर्ग जिल्ह्यात एक बेडकाची जात आहे, पाठीवरती पिवळा रंग असलेला असा बेडूक असतो. समजा त्या ठिकाणी खाडीला पाणी भरणार असेल किंवा पावसाळ्यामध्ये विहीर भरून वाहणार असेल तर ते पिवळ्या पाठीचे बेडूक आधी दोन दिवस गायब होतात. मग ते आमच्या तळकोकणातली लोक ओळखतात की आता पूर येणार आहे, आता पाणी येणार आहे. महाडच्या एकवीस सालच्या पुरात प्रतिस्पर्धी पिवळ्या पाठीच्या बेडकाप्रमाणे आधीच गायब झालेले होते, परंतु तो बांध रोखण्यासाठी अभेद्य जंजिरा म्हणून उभा होता आपले आमदार साहेब, आणि त्यांनी वाचवलेलं आहे आपल्याला. हे तमाम जनतेने पाहिलेलं आहे. कोरोना काळात कोण होतं? कोरोना काळात आपले आमदार साहेब लोकांना हेवा वाटावा असं काम या महाडमध्ये करत होते, पोलादपुरात करत होते, माणगावात करत होते. तुम्हाला मी खोटं बोलत नाही, शिवरायांच्या मूर्ती असलेल्या व्यासपीठावर आहे, त्याला शेठ साक्षीदार आहेत या घटनेला. तुमच्या महाडच्या जनतेचं सोडा, रायगडच्या जनतेचं, पुण्यातली काही लोक आमदार साहेबांना फोन करून बेड मिळवत होती. म्हणजे पुण्यात राहणाऱ्या लोकांचा, आपली मतं काळेवाडीला जास्त आहेत, महाड रायगड मतदारसंघातली, दांडेकर पुलावर आमच्याकडे जनता वसाहतमध्ये जास्त आहेत कोकणातली आपल्या लोक. महाडमधल्या, रायगडमधल्या, पोलादपूरमधल्या या सगळ्या भागातल्या जनतेचा जो मसीहा आहे, याच्या पलीकडे जाऊन आमच्या पुणे शहरात सुद्धा ज्या कोकणी माणसाला आधार वाटतो असा एकमेव माणूस आहे, त्या माणसाचं नाव काय आहे? हा एवढा आवाज जरी बानगुडे पाटलापर्यंत गेला ना तरी पुन्हा कधी वरांदा उतरून पोपटपंची करायला तो खाली येणार नाही, लक्षात ठेवा.
अरे ते शिवचरित्र सांगणं म्हणजे आता आपण शिवचरित्राचीच भूमी आहे ही. तुम्ही जिथं उभे राहिलात, तुम्ही जिथं बसलात, या प्रत्येक ठिकाणी इतिहास घडलाय. बाबाराजे आमचे बंधू या ठिकाणी व्यासपीठावर आहेत. बाबाराजे, हा जो भाग आहे, आम्ही इथले भूमिपुत्र आहोत. या प्रत्येक भागात घडलेल्या इतिहासाच्या नोंदी मी या ठिकाणी देऊ शकतो. हा शिवाजी महाराजांचा भाग आहे. आला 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 आला, गेला गेला गेला, संपली लढाई, द्या एक लाख. असं शिवचरित्र नसतं. ज्याला कुणाला शिवचरित्र जगणारा मावळा बघायचा आहे ना, हनुमान जयंतीला, शिवपुण्यतिथीला रायगडावर या, मार्गशीर्ष शुद्ध सप्तमीला शंभू राज्याभिषेकाला रायगडावर या, ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला शिवराज्याभिषेकाला रायगडावर या. शिवचरित्र जगणारा आणि राजकारण बाजूला ठेवून शिवाजी महाराजांना वंदन करायला आलेला एकमेव आमदार तुम्हाला गेल्या वीस वर्षापासूनचा दिसेल. त्यांचं नाव काय आहे? शिवचरित्र सांगावं नाही लागत, जगावं लागतं. आणि भरत शेठ हे शिवचरित्र जगलेलं कुटुंब आहे. ते लाडकी बहीण योजना आपली आली आणि त्याच्यावरनं बरंच काय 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 चालू आहे. मला तर खरं मागं घेऊन जायचंय सगळ्यांना. लाडकी बहीण योजना आत्ता आली आपल्या सरकारच्या काळात, परंतु इथं माझ्या जेवढ्या माता भगिनी जमल्या आहेत, मग त्या पुनाडेवाडीच्या असतील, पुनाड्याच्या असतील, निजामपूरच्या असतील, ते पार इकडच्या तुर्भे बिर्भे सगळ्यातल्या असतील, तुम्ही मला सांगा, भरत शेठना ओवाळणी करायला आलेली भगिनी कधी रिकाम्या हाताने माघारी गेली आहे का? लाडकी बहीण योजना ही मुळात महाडच्या रक्तात आहे, लक्षात ठेवा. मग ते पुणा असो नाही तर काही असो. आत्ता मी इथं आलो त्याच्या आधी पुण्यातल्या गणेशोत्सव मंडळांचा मेळावा होता, ते आमच्या मतदारसंघासाठी कसब्याच्या. मी तिथं सांगितलं की मी चाललोय, मला इथं जास्त वेळ बोलायला लावू नका, मी चाललोय आमच्या भरत शेठच्या मतदारसंघात. आणि पुण्यातल्या गणेश मंडळांनी काय केलं माहितीये का मला? म्हणे तुम्ही पहिलं बोला. या घटनेचं कारण काय आहे? दर गणपतीला गेली अनेक वर्ष आपले आमदार साहेब पुण्यामध्ये येत आहेत. गणपतीतला एक दिवस पुण्यातले सगळे गणपती फिरतात. बरं, पुण्यात काय मतदारांना भेटण्यासाठी येतात का? गणपतींना भेटायला. आणि पुण्यात जेवढी गरीब गणपती मंडळ आहेत, मी असतो त्यांच्यासोबत, त्यांना विचार, आमचे फोटो पण आहेत, जेवढी गरीब मंडळ आहेत ना, त्या मंडळांना नावाची पावती न करता भरत शेठ सढळ हाताने मदत करताना आम्ही पुण्यामध्ये पाहिलेलं आहे, लक्षात ठेवा. ही दानशूरता कर्णाची आहे. एवढा दानशूरपणाचा गुण हा कुठल्या तरी मार्केटमधल्या दुकानात जाऊन आणावा लागत नाही, तो अंगात रक्तात असावा लागतो. तो शुद्धपणा आमच्या आमदार साहेबांच्या रक्तामध्ये आहे. आणि हे जे कोणी विरोधक बोंब मारतायत आणि जगाला ताप करून ठेवतायत, ते आता काय आहे, आचारसंहिता वगैरे काय काय लफडं आहे, त्यामुळं मला माझ्या पद्धतीनं बोलता येईना, पण भवि निवडून आल्यावर येतोय ना परत, तेव्हा बघू ना काय करायचं ते. परंतु हे जे काय बोंबाबोंब चाललेली आहे, हे केलं ते केलं, गुवाहाटी सुरत बिरत, अरे काय केलं? हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची तत्व सत्व आणि चारित्र्यवान असणारा पक्ष हा लाचारीतनं सोडवण्यासाठी सगळ्यात मोठं धाडस जर कुठनं झालं असेल ते ठाण्यातनं आणि महाडमधनं झालेलं आहे, लक्षात ठेवा. आणि तुम्ही असं अजिबात समजू नका की आपल्याला इथं आत्ता निवडून दिलं वगैरे काम झालं. महाराष्ट्रात दाढीवाल्यांचं सरकार आहे आणि महाराष्ट्रात जे दाढीवाल्यांचं सरकार आहे ना, त्या सग त्या सगळ्या दाढीवाल्या सरकारमधल्या आमदारांमध्ये सगळ्यात शिंदे साहेबांच्या जवळचं कोण असेल ते कोण आहे? कसं असतं, दिव्याखाली काय असतं? अंधार असतो. आपण सगळे त्यांची जनता आहोत, आपण सगळे त्यांचे मतदार आहोत, आपण सगळे त्यांची प्रजा आहोत. परंतु माणसाचं कर्तृत्व हे त्याच्या घराच्या बाहेर जास्त लवकर कळतं. त्यामुळे मी तुम्हाला मुंबई, पुणे, सुरत, सुरतला आपली मंडळी आहेत, सुरतच्यासाठी आपले मेळावे बऱ्याचदा होतात, या ठिकाणी आपल्या आमदार साहेबांची प्रतिभा काय आहे हे सांगण्यासाठी आलो. या ठिकाणी खरं तर मी दोन तीन गोष्टी अशा लिहून आणल्या होत्या तुम्हाला आवाहन करायला की शेटना या ठिकाणी मतदान करावी रा, पण ही नजर जाईल जिथवर तिथवर दिसणारी भगव्या मतदारांची गर्दी जर आज पाहिली तर कुठलंही आवाहन करण्याची गरज नाही. शेठ निवडून आलेले आहेत, लक्षात ठेवा. वीस तारखेला जे मतदान आपल्याला करायचंय, करणार आहे ना? आजपर्यंत आपण तीन वेळा आमदार साहेबांसाठी मतदान केलं, ते त्यांना आमदार बनवण्यासाठी केलेलं आहे, बरोबर? आज जे मतदान करायचंय ना, आजचं वीस तारखेचं मतदान हे चोवीस तारखेला मंत्रिपदाची शपथ घेणाऱ्या भरत शेठसाठी करायचंय, लक्षात ठेवा आपल्याला. आणि म्हणून करता त्यांचा शब्द आहे भाषणात, म्हणून करता जे बोलतात ते संगतीचा परिणाम आहे हा. आणि म्हणून या ठिकाणी माझी सगळ्या माता भगिनींना विनंती आहे, माझी सगळ्या बांधवांना विनंती आहे, सगळ्या समाजाला विनंती आहे, रायगडच्या निवडणुकीकडे अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय, लक्षात ठेवा. इथं एका अभिमन्यूला घेरण्यासाठी चक्रव्यूह उभा केलेला आहे. हा चक्रव्यूह म्हणजे काय आहे माहित, आता जाऊ दे, ठीक आहे. मी मी काय झालंय, मी साखळी लावून आलोय जिभेला आज, मी बोललो नाही, येतोय नंतर. परंतु मराठ्यांचा हा अभिमन्यू हा चक्रव्यूह भेदून बाहेर यावा आणि महाडच्या शिवाजी चौकामध्ये भगवा गुलालात पुन्हा एकदा राज्याभिषिक्त व्हावा, ही जबाबदारी तुमची आणि माझी आहे. आणि म्हणून प्रत्येकानं केवळ एक गोष्ट पाळा, घरातला जो कोणी माणूस असेल त्याला बाहेर काढून मतदानाला न्यायची जबाबदारी कुणाची आहे? माझी का तुमची आहे? आपली आहे. कुणीतरी अहवालाचा विषय काढला ना, एकदा ताम्हिणी घाटातनं खाली उतरा किंवा वरांदा घाटातनं, अहवाल दाखवायची गरज नाहीये. बदललेला सगळा परिसर हा भरत शेठच्या अहवालाची साक्ष देणार आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून आज मी तुम्हाला आवाहन करतो, शंभर टक्के मतदान करा, एकशे एक करा, साम दाम दंड भेद वापरा, काय झालं तर बघता येईल. आणि पन्नास हजारचा लीड पाहिजे, लक्षात ठेवा. आम्ही ज्यावेळी टीव्हीवर बातम्या बघत असू त्यावेळी एकशे चौऱ्याण्णव मतदारसंघ महाड, माणगाव, निजामपूर याचा निकाल लागल्याची बातमी दिसली की आमची गाडी महाडकडे यायला मोकळी झाली, लक्षात ठेवा. आणि सौरभ कर्डेचं आणि महाडचं आजोळचं नातं आहे. आम्ही कर्डे निजामपुरातले आहोत. माझी महाडकरांना शपथ घालतो मी, मी महाडमध्ये कधी राजकारणी सभेला आलो का रे? आज आलोय की नाही? कुणासाठी आलोय? आपल्या राजासाठी आलेलो आहे, लक्षात ठेवा. आज माझी तुम्हाला शपथ आहे, सौरभ कर्डे शिवचरित्रासाठी कधीही पैशावर अडून न राहता महाराष्ट्रात आलाय की नाही? रायगडाला आलाय की नाही? शेठ निवडून जर आले तर ताम्हिणी घाटापासून गुलालाची उधळण करत येतो, लक्षात ठेवा. पण चाळीस हजार पेक्षा जास्त लीड पाहिजे आणि जबाबदारी कुणाची? आता इथं उभं राहिल्या क्षणी आणि बसलेल्या लोकांनी आपापल्या मोबाईलचे टॉर्च चालू करा, चालू करा. आणि तो प्रकाश जो आहे, माझी सगळ्यांना आव्हान आहे, हा फोटो घ्या आणि त्या बानगुडे पाटलाला टॅग करा हा फोटो. हे काय आहे वातावरण? एकच शेठ, एकच शेठ. बरं, हे एवढे जे टॉर्च लागलेत ना शेठ, या मशाली आहेत, मशाली या रायगडच्या मशाली आहेत आणि या मशालींचा जाळ हा प्रतिस्पर्ध्याच्या बुडाखाली आज लागलेला आहे, लक्षात ठेवा. आणि हा जाळ मतदानातनं रायगडची भगवी ज्वाला मंत्रालयापर्यंत नेल्याशिवाय शांत बसणार नाही आणि ते काम तुम्हाला आम्हाला करायचंय, एवढं या ठिकाणी मी बोलतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.